दूध वाढीसाठी व त्याचबरोबर जनावराचं आरोग्य व्यवस्थितरित्या राहावं आणि त्यांना पौष्टिक असा चारा मिळावा म्हणून जवळपास चाऱ्याच्या दहा व्हरायटी त्यांनी आपल्या शेतीमध्ये लावलेल्या आहेत. तर बघूया त्या कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत.
मी गंगाधर पुंडलिक कैलवाड. मी आपल्या शेतामध्ये दहा चाऱ्याच्या व्हरायट्या लावलेल्या आहेत. तर हे आहे अमेरिकन बुलेट फाय जी. ह्याच्यात कॅल्शियमचं प्रमाण सग आज सगळं सर्वात जास्त आहे. हा आहे तैवान किंग, हा बी उ- पूर्णपणे ऊस क्रॉस आहे. हा आहे एम सी एन मका क्रॉस, हा बी. हा आहे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर. ह्याच्यामध्ये अं, बीटाचं प्रमाण व आयरनचं प्रमाण खूप आहे त्याच्या. हा हा आहे बांगलादेशी हाफ रेड नेपियर. हा ह्याची जी आपलं दांड असते ती पूर्ण लाल असते आणि पानं हिरवेगार असतात. इंडोनेशियन स्मार्ट नेपियर हा हा आहे सुपर सुपर नेपियर. हा दूधवाढीसाठी लय खूप नंबर एक आहे. ह्याच्यामध्ये ऊसाचं व बाजरीचा क्रॉस आहे. आहे मेथी घास, हा ह्याच्यामध्ये म, कॅल्शियमचं प्रमाण हे पंचवीस टक्के आहे. दशरथ घास हा बी खूप खूप नंबर एक चारा आहे. मित्रांनो, हे आहे शेवरी, हे बी प्रामुख्याने शेळीसाठी वापरणारा चारा आहे, खास पिल्लासाठी.
तर मित्रांनो, अतिशय खात्रीलायक आणि दर्जेदार प्रकारच्या या सगळ्या चाऱ्याच्या व्हरायटी आहेत, जेणेकरून हा चारा आपल्या जनावरांना खाऊ घातल्याच्या नंतर तुम्हाला पुरेपूर असा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या जनावरांना हे चारा पाहिजे असेल आणि तुमच्या शेतीमध्ये लावण्यासाठी जर ह्याच्या कांड्या तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की एकदा अं, या डोंगरज या ठिकाणी व्हिजिट करा मित्रांनो. तर लोकेशन आहे डोंगरज, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी. धन्यवाद.